घरात उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण काही टिप्स पाहणार आहोत. नंबर एक, कोथिंबिरीच्या काड्या जर जाड आणि कोवळ्या असतील तर त्या काड्या कोणत्याही प्रकारच्या वाटणामध्ये किंवा चटणीमध्ये वापराव्या. चटणीला खूप छान स्वाद येतो. नंबर दोन, शेवग्याची शेंग पाण्यात उकळताना फुटू नये म्हणून त्यामध्ये गूळ टाका किंवा शेंगांना मीठ लावून ठेवा की त्या फुटणार नाही. नंबर तीन, बदामाची साले पटकन निघावीत यासाठी बदाम गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटे भिजत घालावे की बदामाची साल लवकर निघतात. नंबर चार, केसर बाहेर ठेवल्याने त्याचा कलर उतरतो, त्यामुळे ते फ्रीजमध्येच ठेवावे. नंबर पाच, सुकं खोबरं फ्रीजमध्ये अथवा तुरीच्या डाळमध्ये ठेवल्यास खोबरं खराब होत नाही. नंबर सहा, वाटलेले मसाले नेहमी मंद आचेवर शिजवावे, त्याला छान तेलात परतून घ्यावे, यामुळे भाजीला चव आणि रंगही छान येतो. नंबर सात, मुलांना शाळेच्या डब्यात सफरचंद द्यायचे असेल तर त्याच्या फोडी मिठाच्या पाण्यातून काढून घ्या, सफरचंद लाल पडणार नाही आणि मुलंही छान आवडीने खातील, नाहीतर लाल पडलेले सफरचंद मुलं खात नाही. नंबर आठ, कांदा कापण्याआधी तो दोन भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा, अशाने कांदा कापताना डोळ्यातून पाणी येणार नाही. नंबर नऊ, कोणत्याही प्रकारची भाजी बनवत असताना त्यात सोडा घालणार असाल तर हळदी पावडर घालायची नाही. हळदी हळद पावडर जर कधी घातली तर त्याचा रंग काळपट कलर येतो, म्हणून जर तुम्ही सोडा घालत असाल तर मग हळद घालायची नाही. नंबर दहा, गव्हाला उन्हाळ्यामध्ये कीड लागते तर कीड लागते तर त्यासाठी त्यामध्ये पाच ते सहा लाल सुपाऱ्या टाकून ठेवाव्या की याने गव्हाला कीड लागणार नाही. नंबर अकरा, फ्रीजमध्ये आलं ठेवून सुद्धा खराब होत असेल तर उन्हात वाळवून नंतर हवाबंद डब्यात ठेवा, मग फ्रीजमध्ये ठेवा. असे केल्याने आलं जास्त दिवस टिकते. जसे की टप्परवेअरचे डबे असतात त्यात ठेवले तरी चालतं. नंबर बारा, चटणी बनवताना दोन चमचे दही टाकल्यास चटणी काळी पडत नाही, छान मस्त हिरवी व ताजी राहते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.